सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय, सकारात्मकपणे टाकतंय, तर जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः मराठा आरक्षण उपसमितीच्या कामासंदर्भातली बैठक त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली दुपारी 4 वाजता आयोजित केलेली आहे. या बैठकीबाबतीत कालच मी स्वतः माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना या बैठकीसाठी त्यांनी उपस्थित राहावं असं मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य या नात्याने विनंती केलेली आहे. तसं माझं पत्र मी कालच आमच्या प्रतिनिधीमार्फत स्वतः माननीय जरांगे पाटील साहेबांकडे दिलेलं आहे. मी काल त्यांच्याशी दूरध्वनीवरनं देखील संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की माननीय मुख्यमंत्री खूप सकारात्मक आहेत, हे सरकारही सकारात्मक आहे. 80-85% मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवलेला आहे आणि ज्या काही कायदेशीर बाबी, कॉन्क्रीट बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत त्याच्यासाठी सतत बैठका स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय घेत आहेत. तर या बैठकीमध्ये आपण स्वतः उपस्थित राहावं. आपलं जे मत आहे, आपल्याला जे काय म्हणायचं आहे की समजा क्युरेटिव्ह पिटिशन जे 24 तारखेला बोर्डावरती आहे माननीय सुप्रीम कोर्टाच्या, तिथं काय मुद्दे मांडावेत जे आमच्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आहेत पण तरी सुद्धा ते कशा पद्धतीने मांडावेत या बाबतीत किंवा इतर सगळ्याच बाबतीत मराठा आरक्षणच्या मान्य जरांगे पाटील साहेबांचं जे काय मत असेल ते स्वतः येऊन बैठकीमध्ये सहभाग घेऊन त्यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. काल मला ते म्हटले होते की मी प्रयत्न करतो येण्याचा, परंतु अजून तरी त्यांच्याकडून काही तसा निरोप आलेला नाही. आम्ही पर्यायी व्यवस्था ऑनलाईन व्हीसी वरती सुद्धा त्यांना जॉईन होता येईल अशी सुद्धा पर्यायी व्यवस्था करून ठेवलेली आहे. सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय, सकारात्मकपणे टाकतंय, तर जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे.
सर, आणखीन एक अशी माहिती समिती समोर आली आहे की तिसरा अहवाल जो कुणबी मराठा दाखल्यांसंदर्भात लवकरच येणार आहे, त्या अनुषंगानं कार्यकक्षा समितीच्या आणि कार्यादेश देण्यात आलेला नाही सरकारच्या वतीने, त्यामुळे जवळपास नाही, त्यामुळे
देण्यात आलेली
त्यामुळे
जवळपास 1-1.5 आठवड्यांपासून समितीचं काम ठप्प आहे.
ठप्प आहे
कुठल्या समितीचं
शिंदेच्या समितीचं.
शिंदे समितीचं.
आपण पाहिलं असेल, रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्यांचे दौरे सुरू आहेत, तिथं काम कुठेही थांबलेलं नाही. ऑलरेडी माननीय जस्टिस शिंदे साहेबांच्या समितीला त्यांचे टर्म्स ऑफ रेफरन्सेस हे समिती गठीत करतानाच दिलेले आहेत आणि समजा त्याच्यामध्ये काही अधिकची व्याप्ती वाढवायची असेल तर तो अधिकार शासनाला आहे. शासन त्या पद्धतीची विनंती आयोगाच्या अध्यक्षांना करू शकतं, पण अशा पद्धतीनं कुठेही जस्टिस शिंदे साहेबांच्या समितीचं काम कुठेही थांबलेलं नाही, त्यांचं काम सुरू आहे आणि मुदतीमध्ये त्यांचा अहवाल देखील प्राप्त होईल अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.